Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे 3 विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. 37व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने महाविहार बावरीनगर दाभड येथे सकाळी पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण भदंत धम्मसेवक महास्थवीर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भदंत डॉक्टर खेमधम्म महाथेरो, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो, या धम्म परिषदेचे संयोजक उपासक डॉक्टर SP Gaikwad, दाभडचे माजी सरपंच शंकर टेकाळे, पालितज्ञ डॉक्टर सिंग सूत्र इत्यादी उपस्थित होते. यावेळी भदंत पयारत्न थेरो, डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांचे प्रवचनही झाले. गेल्या 37 वर्षापासून नांदेडहून जवळ असलेल्या या दाभड ठिकाणी डॉक्टर SP Gaikwad यांच्या पुढाकाराने ही धम्म परिषद घेतली जाते. संपूर्ण मराठवाड्यातच नव्हे तर महाराष्ट्रातून बौद्ध उपासक उपासिका या धम्म परिषदेला उपस्थित राहतात. एवढेच नव्हे तर 2 दिवस चालणाऱ्या या धम्म परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर लिहिलेली, बौद्ध धम्मावर लिहिलेली तसेच बौद्ध परंपरेवर लिहिलेली करोडो शेकडो पुस्तके या ठिकाणी विकली व खरेदी केली जातात. या परिषदेचे हे एक फार मोठं वैशिष्ट्य आहे. आता आपण पाहत आहोत नांदेड येथील छायाचित्रकार प्रशिक गायकवाड यांनी हे विहंगम दृश्य आपल्या ड्रोन कॅमेऱ्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.